मग बाकी काय चालणं बहीण तुना? व्यवस्थित छे ना सर्व?
हा बहीण, व्यवस्थित छे. सोन्या जायेल छे 4-5 दिन पेन फिरायले. ई तो आज संध्याकाळी रातले बितले कवा तरी.
कोण, सोन्या का? कुठे जायेल छे फिराले?
तो कनी आता निसर्गरम्य वातावरण छे ना, पावसाळा ना, त्यामुळे फिरायला जायेल छे तो.
असे का?
हा.
मग जेवण खावणं होई ग्यात का?
नाही अजून, एवढा सकाळी सकाळी काय भूक लागेल नी, काय टाइम बी होईल ना अजून. जेवाय आरामशीर. कुठे दिवस गण मोठा लागशेतस आता सध्या. कराय नंतरून जेवण.
पाणी चालू शे का तुमनाकडे?
आमनाकडे ना, मग बा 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 बा. 3-4 दिवस पशी इसा पाणी निसा पाणी, उघडाना नावच घेणी राहना. थंडी बी इतली मरमने वाजी राही ना. बा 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 बा, बेकार थंडी वाजी राहीनी. बरोबर शे ना, मग एक वर्ष पाणी पडना नी. मग लोकसकडे निसी पाणीनी पंचायत होती प्रत्येककडे. निसा टँकर गी जाना पडेत. पाणीच नव्हता. बरं यंदा पाणी शेत.
हाव बहीण, आमनाकडे बी बेकार पाण्यानं अवघड काम होतं. एक वर्षले एवढं हाल ना, बा बा बा. म्हणतं यंदाचं पाणी नाही पडना तर कसे होई, काय होई, बरं पडी ग्या पाणी.
मग.
पाहुणा त्या कुठे गयात?
तुना पाहुणा रायनात बा इकडे तिकडे इंडी पावसाळानं. घरमा काय पायरास का? इकडे जाय, तिकडे जाय, इकडे पुढारक्या कर, इकडे पुढारक्या कर. आपल्याकडे अशा पाणी, आपल्याकडे तशा पाणी, इकडे अशा पाणी, तिकडे तशा पाणी. दुसरं काय शे? आता पावसाळा शे, काम नाहीत, काय नाहीत. इकडे बस, यानाकडे बस, त्यानाकडे बस, चालूच राहणार शे.
हा, मग काही काम बी नाही शेत, जाऊ देऊ का मग? चालेल, ठेवू का मग?
हा, हा, चालेल, ठेव मग.
काय गप्पा गोष्टी चालू होत्यात?
कसा ना गप्पा गोष्टी? चावळानं नाही का मग जरासं थोडंफार?
हा, मग चावळी घेवा दोन शब्द इकडे तिकडे, काय चालणं, जेवण जाय का, तेवढंच विचारवा, बाकीना कसाले पोतरापणा करत बसवा बळीस. काय चालणं आणि मग काय भाजी खादी, मग काय काय तर इतला पोतरापणा काय करानी गरज शे का? हा, दुसरा काय उद्योग बी नाही शेत बा, घर बसल्या बसल्या.
आणि आपले?
मनासारखा नाही, ठीक गोष्ट शे, पाणी चालू शे. हो, त्यामुळे दोन लोकसमा उठणं बटणं चालतच शे.
सोन्या येणार शे बरं का आज संध्याकाळी.
कुठून?
तो फिरायला नाही का जायेल?
हा, हा, मग ई लागे ना संध्याकाळी, एवढं काय त्यांना मग?
ई लागाई म्हणजे? संध्याकाळी म्हणजे तो रातना 1:30-1 वाजता ई.
1:30 वाजता?
मग 1:30 वाजता येणार शे, 1:30 वाजता. तुम्हाला घेवा जाना पडे अजून.
घेवाले आणि मी ते बी 1:30 वाजता? रिकामा नाही शी. थंडी पाव मरमने, झिम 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 शेतडा चालू. हा? आणि 1:30 वाजता कथा जाऊ त्याले घेवाले? ई लागे पायंदळे. काय लांब नाही शे जास्त, जवळ नजीक देशे. ये लागे हळूहळू.
ई लागे हळूहळू म्हणजे. तुमले पाऊस लागस, त्याला नाही लागत का पाऊस? हा, सध्या काय 1:30 वाजता जाण गी या रातनं. एकटा कताय नी पावा एक रस्ता सुनाट सनाट.
मग कोण खाई जाई त्याले?
पण अशात तर काही बिगडी जाई का? जाई यावाना ना.
हा, पाणी ना बी शी नशी. दड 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 ई बी पडत नाही. झिम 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 टीप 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 चालू शे निसती. एकदा मीन कळकळ कळकळ मोकळं करते तर बरं होई. हाय काय शे? जरासं येवाना आणि चिकुल करी जावाना. काय काय खरं नाही शे, काम चांगलं.
वाना मग तेवढा त्या वावर महिला ते तण तून उपटी काढा वाना मग.
हा, तेवढाच काम अशेतच.
मग तुम्ही सांगितलात ना काम चांगलं बा शे, त्यामुळे सांगितलं मी नवीन काहीतरी आयडिया. नंतर तण उपटार काम राहणार नाही. तर आमनाकडे बी अशा झिम झिम टिप टिप पाणी चालू शे. तुमनाकडे कसं काय चालू शे ते आमले कमेंटमा सांगा. आणि पाऊसमा कुठे फिरायला येंडायला जाऊ नका, कारण की बराचसा असा अपघात होत जात असतानामुळे पाऊस संगे खेळू नका. घरात राहा, सुरक्षित राहा, कुठे येऊ नका, जाऊ नका. आपला ahirani tufan video पाहायला विसरू नका. तर बसून अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करूया.
आणि थंडीनं बाहेर निघू नका. तर तुमले आमना व्हिडिओ कस काय वाटना आमले कमेंटमा सांगी द्या. आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर कर द्या, जेणेकरून सर्व लोकसपर्यंत आमना संदेश पोहोचई. तर भेटूत एक पुढला नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका, आपला अहिराणी तुफान चॅनलले विसरू नका. तर भेटूत पुढला व्हिडिओमा.